आखाड्यामध्ये या आपल्या हलगीचा खणखणाट कुस्ती शौकीनांना ऐकायचा आहे.
यल्लप्पा धारवाड आहे का? लावताय का कुस्ती? यल्लप्पा धारवाड दोघं. यल्लप्पा धारवाड, यल्लप्पा धारवाड लावा कुस्ती.
पंचमंडळ जे पैलवान आलेले आहेत त्यांनी फिरत राहा. महत्वाच्या तीन कुस्ती आखाड्यात आहेत, ते पाहण्याची उत्सुकता प्रेक्षकांमध्ये भरपूर आहे. समोर उभा पैलवान सचिन चांदने यांनी कुस्ती जिंकलेली आहे.
सचिन चांदणे यांनी प्रेक्षणीय अशी कुस्ती केलेली आहे.
अतिशय प्रेक्षणीय आणि जबरदस्त कुस्ती सचिन चांदने यांनी जिंकलेली आहे.
कोण खेळत नाही? त्याच्यावर कुस्ती कर, चांगली होईल कुस्ती.
अतिशय प्रेक्षणीय कुस्ती पैलवान सचिन चांदने यांनी जिंकलेली आहे.
होते.
सर्वांनी खाली या.
कासिम मुलानी, गंगावत तालीम कोल्हापूर. तानाजी मांडे खवासपूर.
किती नंबरची कुस्ती ते तात्या?
8 नंबर
किती नंबरची कुस्ती ते?
नगरपूर.
8 नंबरची कुस्ती. बाळासाहेब चिंतामणी आणि त्यांच्या बंधूंनी जी कुस्ती पुरस्कृत केलेली होती ती कुस्ती.
तुमरो तुमरो
अजून एक फोटो घ्या. भारत मोरे मंडळाचे उपाध्यक्ष त्या ठिकाणी गेलेले, त्यांच्या समवेत अंकुश पापाडुळे उपसभापती इंदापूर तालुका आखाड्यामध्ये या. अतिशय प्रेक्षणीय आणि उत्स्फूर्त अशा कुस्त्या, लोकांच्या डोळ्याचं पारणं फेडणाऱ्या कुस्त्या.
सदाशिव कोंडीबा चांदणे यांचे स्मरणार.